जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. दहा चाळमधील नागरिकांचा नेताजी पाणी पुरवठा विभागावर महिलांचा मोर्चा. उल्हासनगर कॅम्प नंबर चारमधील सुभाष टेकडी दहा चाळ Lumbini one housing society, Siddharth colony society, defence colony येथील नागरिक एका हप्त्यापासून पाण्याविना वंचित आहे. संतापलेल्या महिलांनी सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी नेताजी चौक उपअभियंता पाणीपुरवठा दक्षिण क्षेत्र उल्हासनगर चार येथे संबंधित इंजिनियर व अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार केली असता पाणीपुरवठा विभाग इंजिनियर यांनी मोर्चा काढलेल्या सर्व नागरिकांचे म्हणणे ऐकून सर्व समस्या दूर करतील असे आश्वासन दिले. पाणीपुरवठा सुरळीत झाला नाही तर विभागातील महिलांकडून पुन्हा मोठ्या आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे, अशी माहिती अध्यक्ष उल्हासनगर शहर भारतीय मानव अधिकार परिषदेचे अभिजित चंदनशिव यांनी दिली. Bureau report, Janhit news Maharashtra, Ulhasnagar.
आजचा नववा दिवस उगवलेला आहे, आम्हाला पाणी नाहीये प्यायला, म्हणून आम्ही सगळ्या महिलांनी हे ठरवलं की आता आपण पाणीचे सहकाऱ्यांना भेटूया. त्याच्यामुळे आम्ही इकडे त्यांना भेटण्यासाठी आलेलो आहे.
पाणी भरायला त्रास येत होतं, एवढू एवढूला कळशीनं पाणी भरायचं. आम्हाला पाणी प्यायला आठ दिवस झालं नाही. हा, आज नवा दिवस उगवला म्हणल्यासारखं झालंय. आज बी येतंय का नाही येतंय, काय येतंय असं माणसाने पाणी जा भरता भरता जीव गेला तर काय करावा?
एकोणावीस तारखेपासून पाणी येत नाहीये आम्हाला. तर आज आठवा दिवस उगवलाय तरी पण पाणी नाहीये. ही आमची सगळ्यात मोठी समस्या आहे. तर आम्ही काय करायचं आता तुम्ही सांगा आम्हाला. आम्ही काय घरोघरी जाऊन विहिरी खोदून पाणी भरायचं का ते सांगा आता. तर इथे यायचं ह्यांच्याकडे पाण्याच्या टाकीवर हंडे घेऊन पाणी भरायला?
दहा वेळा फोन करत बसायचे का?
हा का दहा वेळा फोन करत बसायचे आम्ही ह्यांना? फोन केला तरी हे अधिकारी फोन उचलत नाही. हा हा वॉलमॅन पण फोन उचलत नाही. मग आम्ही जायचं कुठे? एक तर आमची टाकी, पाण्याची टाकी बंद पडली.
पूर्ण.
जी आमची विभागामध्ये पाण्याची टाकी आहे ना ती बंद पडली. मग आता आम्ही पाणी कुठून भरणार? हे लोक आम्हाला घरोघरी पाणी आणून देणार आहेत का? जबाबदारी कोणाची, ह्यांची का आमची?
पुढचं पाऊल काय असणार आहे?
पुढचं पाऊल आमचं हे असणार आहे, आजच्या आज जर काम झालं नाही तर आम्ही आंदोलनाला बसणार आहे.